आपण पाहत आहात Aapla Maharastra news.
Washim जिल्ह्यातील भामदेवी गावात असलेल्या श्री जगदंबा माता मंदिरात शारदीय नवरात्र उत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. 22 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता घटस्थापना करण्यात आली आणि त्यानंतर 9 दिवसांच्या उत्सवासाठी भाविकांची मोठी गर्दी दिसून येत आहे. हे मंदिर 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या रेणुका मातेचे प्रतिरूप मानले जाते आणि त्यामुळेच महाराष्ट्रासह देशभरातून शेकडो भाविक देवीच्या दर्शनासाठी येत आहेत. नवरात्रीच्या पहिल्याच दिवसापासून भाविकांची गर्दी पहाटे 4 वाजल्यापासूनच दर्शनासाठी येत आहे. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून भाविकांसाठी विशेष सोयी सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. नवरात्रोत्सवानिमित्त मंदिराजवळ मोठी यात्रा भरते, जिथे विविध वस्तूंची दुकाने आणि मनोरंजनाचे कार्यक्रम असतात. या उत्सवादरम्यान अनेक मान्यवरांनी मंदिराला भेट दिली आहे. पहिल्या दिवशी धनस पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांनी रात्रीच्या आरतीला हजेरी लावली, तर दुसऱ्या दिवशी कारंजा मानोरा मतदारसंघाच्या आमदार सई डहाके यांनीही आरतीमध्ये सहभाग घेतला. भक्तांनी दिलेल्या वर्गणीतून 1 कोटी रुपयांचा भव्य भागवत मंडप उभारण्यात आला असून महाद्वाराचे कामही सुरू आहे. अखंड मनोकामना पूर्ती ज्योत मंदिरात लावण्यात आली असून अनेक भक्तांच्या मनोकामना आईच्या कृपेने पूर्ण झाल्याचे सांगितले जाते. गोरगरीब भक्तांवर आई विशेष कृपा करते अशी भाविकांची श्रद्धा आहे. बघत रहा Aapla Maharastra news. वैभव मुंदे, कारंजा.
तुमच्या आयुष्यभर तुमच्या सेवेत असते सगळ्यांनी. आणि नऊ योजना आणल्या आहेत, महिला सक्षमीकरण दिलेलं आहे. भजनी मंडळ जर आहे तर महिला भजनी मंडळासाठी पण आपल्याला निधी उपलब्ध आहे. सर्व.